नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव व तसेच अकलूज या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती अकलूज या ठिकाणी आवक तीनशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दोनशे पन्नास, सरसंद्र आहे एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक सात हजार चारशे सात क्विंटल, कमीत कमी शंभर, सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, आजची सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.